श्रीखंडपुरीचा भन्नाट असा बेत. नमस्कार मंडळी, sadhanafoodykookingrecipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला तर मग गुढीची आपण पूजा करून घेऊया. आज माझा बेत ठरलेला आहे श्रीखंडपुरीचा. छान आपल्याला रेसिपी येणार आहे. तर तुमचा काय बेत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग गुढीची पूजा करून घेऊया. मग आज आपण बनवत आहोत गुढीपाडवा स्पेशल shrikhand puri. छान केसर पिस्ता असं shrikhand बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गॅसची पूजा करून घेऊया. चला तर मग माझी आई कुठल्याही सणाला सर्वात आधी गॅसची पूजा करून घेते. अन्नपूर्णे सदा पूर्णे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घालून घेऊया, मिक्स करून घेऊया, थोडं तेल टाकून घेऊया आणि छान पुरीसाठी असा गोळा भिजवून घेऊया. भिजवून झालेला आहे. तर असा गोळा आपल्याला भिजवायचा आहे, जास्त पातळ करायचा नाही, त्यामुळे पुऱ्या फुगणार नाहीत. आणि छान झाकण ठेवून पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवूया. चला तर मंडळी, सर्वात आधी इथे कोमट दूध घेतलेलं आहे थोडं आणि त्याच्यामध्ये आपण केशर घालून घेऊया. कोमट दुधामध्ये छान आपण विरघळून घेऊया आणि दहा मिनटं आपण याला रेस्ट करायला राहू देऊया. तोपर्यंत हे shrikhand बनवून घेऊया. चला तर इथे मी एक लिटर दही घेतलेलं आहे घट्ट. तर आपण श्रीखंडसाठी तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अशी चाळणी ठेवून देते आणि याच्यामध्ये आपण छान कॉटनचा कपडा घालून घेऊया. मलमलचा, कॉटनचा कुठलाही तुम्ही पातळ कपडा घालून घ्या. कपड्यावरती आपल्याला सर्व दही हे टाकून द्यायचं आहे. पूर्ण एक लिटर दही आहे हे. कपड्याने आपल्याला याची अशी तुम्ही बघू शकाल, दही आपण कॉटनच्या कपड्यामध्ये रुमालामध्ये टाकून दिलेलं आहे. असं छान पाणी निथरून घ्यायचं आणि अशी पोटली बांधून घ्यायची, गाठ अशी फिट्ट बांधायची आणि सर्व पाणी रात्रभर याच्यातलं निघून जातं आणि याच्यावरती छान वजन ठेवून द्यायचं आणि अशा प्रकारे आपला हा shrikhand चा चक्का रेडी होतो. चला तर मग आपण रात्री अशी पोटली बांधून ठेवली होती. तुम्ही बघू शकाल आपला चक्का छान बनून झालेला आहे. तर आपण बाउलमध्ये काढून घेऊया. असं काढून घ्यायचा आणि चक्का आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पुरण यंत्राच्या चाळणीत गाळू शकता किंवा चाळणीवरती, पण आपण असा छान फेटून घेऊया. पण मिक्सरला अजिबात लावायचं नाही, तुम्ही ग्राइंड पण करू शकता. अशा विक्सने आपण छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेऊया, छान फेटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या एक लिटर दह्याचा आपला चक्का छान स्मूथ बनवून झालेला आहे. तर मी याच्यामध्ये एक वाटी दळलेली पिठी साखर घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या दहीनुसार घालू शकता. तुमचं दही किती आहे, आंबट आहे की काय, त्याप्रमाणे तुम्ही केशर टाकून दूध बनवलेलं तुम्ही बघू शकाल ते छान झालेलं आहे. कलर मस्त आलेला आहे केशरचा. तर हे घालून घेऊया याच्यामध्ये थोडे पिस्त्याचे काप आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल shrikhand आपला shrikhand बनवून रेडी आहे. आपण या स्टेजला याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ छान किसून घालूया. खायला खूप टेस्टी लागतं. चला तर मग आपण छान मिक्स करून घेऊ. फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूया, थंड करून घेऊया. चला तर मग तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पुरीचा गोळा छान नरम झालेला आहे. थोडं तूप लावून घेऊया आणि छान गोळा मोडून घेऊया दोन मिनटं. तुम्ही बघू शकाल. चला तर मग तेल आपलं एका साईडला तापत आहे, एका साईडला आपण पुऱ्या बनवून घेऊया. चला तर मग पहिली puri लाटून झालेली आहे, दुसरी puri छान लाटून घेते. पुऱ्या ना छान एकसारख्या अशा गोल लाटून घ्यायच्या, जास्त पातळ नाही लाटायच्या, घट जाडसरच ठेवायच्या, म्हणजे ते त्या छान टम्म फुगतात. आपलं तेल गरम झालेलं आहे, तर छान पुऱ्या तळून घेऊया. एका साईडने puri झाल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने पलटून घ्यायची आहे. थोडा मीडियम केलेला आहे गॅसचा पावर. चला तर मग पलटून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपले puri किती छान टम्म फुगून वर आलेली आहे. puri काढून घेऊया.
गुढीपाडवा निमित्त छान श्रीखंड पुरीचा बेत माझ्याकडे तरी असतो, तुमच्याकडे काय असतो नक्की सांगा. चला तर puri किती छान टम्म अशी फुगलेली आहे. चला तर मग पुऱ्या छान बनवून झालेल्या आहेत. चला आणि shrikhand रेडी आहे. वा, तुम्ही बघू शकाल केशर shrikhand आपलं बनवून रेडी झालेलं आहे. छान फ्रीज फ्रीजमध्ये मी सेट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल. वा वा, श्रीखंडाचा कलर किती छान आलेला आहे. वरतून छान पिस्त्याचे काप, गुलाबाच्या पाकळ्या छान घालून घेऊया. वा, तुम्ही बघू शकाल आपलं केशर shrikhand बनवून रेडी आहे. आणि तुम्ही बघू शकाल आपली गुढीची पूजा आणि आपण देवीला नैवेद्य दाखवून देऊया. तर तुम्ही बघू शकाल खूप यम्मी आणि डेलिशियस अशी आपली shrikhand puri झालेली आहे. केशराचा तुम्ही कलर टेक्चर बघू शकता किती छान आपली shrikhand puri आणि टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल श्रीखंडपुरीची, साधनास फूडी कुकिंग चॅनल रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ट्रिक्स आणि टिप्ससोबत सर्व सांगितलेलं आहे. पुऱ्या कशा टम्म होतात त्याचीही टिप्स सांगितलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सर्वांना शेअर करा. चला तर मग.